दत्तवाडच्या साईश पाटील याचे अबॅकसमध्ये घवघवीत यश. अबॅकस स्पर्धेमध्ये अब्दुललाट येथील गुरुकुल स्कूलचा इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी कुमार साईश इरगोंडा पाटील या विद्यार्थ्याने दोनशे पैकी दोनशे इतके गुण मिळवून के वन लेवलमध्ये प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे नाव उज्ज्वल केलं.
मास्टर अबॅकस एज्युकेशन अकॅडमीच्या वतीनं महात्मा गांधी भवन, बेळगाव येथे राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातून बावीसशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेतून नॅशनल स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. पुष्पा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमार्फत गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल अब्दुलाटमध्ये अबॅकस क्लासेस घेतले जातात. यासाठी या स्पर्धेमध्ये गुरुकुल स्कूलचा इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी साईश इरगोंडा पाटील या विद्यार्थ्याने दोनशेपैकी दोनशे इतकं गुण मिळवून वन लेव्हलमध्ये प्रथम क्रमांक पटकावून शाळेचं नाव उज्ज्वल केलं. मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यासाठी साईश पाटील यास मार्गदर्शक म्हणून स्कूल कमिटीचे chairman Ganesh Naykude, vice chairman Navita Naykude, मुख्याध्यापिका बालिका पाटील व पुष्पा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे संचालिका सविता भन्साळी, संजय भन्साळी आणि वडील इरगोंडा पाटील, आई अश्विनी पाटील यांचं प्रोत्साहन लाभलं. यावेळी गुरुकुल विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.